कुरुंदवाड पालिकेच्या पंचवार्षिक निवडणुकीसाठी आचारसंहिता लागू झाली असून गेल्या महिनाभरापासून कुरुंदवाड पालिका निवडणुकांसाठी इच्छुकांची आणि नेत्यांच्या बैठका सुरू आहेत. शहरात निवडणुकीच्या अनुषंगानं आघाडीच्या नेत्यांनी मोर्चेबांधणी सुरू केली आहे. शहरात महाविकास आघाडी विरुद्ध महायुती आघाडी असा सामना होण्याची शक्यता होती. मात्र आता महायुतीमध्ये बिघाड झाल्याचं समजतंय. त्यामुळे आमदार यड्रावकर यांच्या तिसऱ्या आघाडीच्या मोर्चेबांधणीला वेग आल्यामुळे तिसऱ्या आघाडीमुळे कुरुंदवाडात राजकीय भूकंप होण्याची शक्यता वर्तवण्यात येते आहे. शुक्रवारी रात्रीपासून तिसऱ्या आघाडीच्या बांधणीला वेग आलाय. त्यामुळे आता कुरुंदवाड पालिका निवडणूक तिरंगी होणार हे जवळजवळ स्पष्ट झालं असून नगराध्यक्षपदासाठी सौ योगिनी विजय पाटील, सौ मनीषा डांगे आणि सौ त्रिशाला जवाहर पाटील यांच्यात तिरंगी लढत होणार हे जवळपास निश्चित झालंय. त्यामुळे कुरुंदवाड पालिका निवडणुकीसाठी राजकीय हालचाली गतिमान झाल्यात. दरम्यान कुरुंदवाड पालिका निवडणूक तिरंगी होण्याची शक्यता असून या प्रत्येक प्रभागात चाचपणी सुरू आहे. निवडणुकीत त्यामुळे थेट नगराध्यक्षपदासाठी तिरंगी लढत होणार असून नगराध्यक्ष निवडणुकीत चुरस होणार हे मात्र निश्चित आहे. दरम्यान अनेक प्रभागात इच्छुकांनी मतदारांच्या भेटीगाठी सुरू केल्या असून शहरातील चौका चौकात, गल्लीबोळात निवडणुकीची खमंग चर्चा सुरू आहे. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.